इथे तुम्हाला या युनिट्समध्ये दिसत असेल, तर इथे तुम्हाला एकरमध्ये पाहिजे तर मग या युनिटवर क्लिक करा. मला जे 1.28 एकर इतकं दिसत आहे तर इतकी शेतजमीन ही आपली मोजण्यात आलेली आहे. मित्रांनो, आता फक्त मोबाईलचा वापर करून शेत जमिनीची मोजणी करणं हे शक्य आहे. कसं ते सांगतोच, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. मित्रांनो, आपण बऱ्याचदा शेती कामांसाठी किंवा मग कधी पेरणी केल्यानंतर किंवा स्वतःच्या रेफरन्ससाठी जमिनीची मोजणी करतो. जेव्हा आपल्याला कुठल्याही सरकारी कामासाठी किंवा लीगल गोष्टीसाठी नको असते मोजणी, तर आपलं शेत किती आहे हे स्वतःच्या रेफरन्ससाठी मोजायचं असते. आता हे तंत्रज्ञानाच्या मदतीनं शक्य झालेलं आहे. कसं तर मित्रांनो, आता तुम्ही मोबाईलचा वापर करून तुमच्या शेतजमिनीची मोजणी ही घर बसल्या काही मिनिटांमध्ये करू शकता. यासाठी तुम्हाला कुठलाही पैसा खर्च करण्याची किंवा कुठलेही महागडे उपकरण घेण्याची गरज नाही भासत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मोबाईलच्या सहाय्यानं कशाप्रकारे शेतजमिनीची मोजणी करू शकतो आणि ही मोजणी करून तुमचे काम सुरळीत करू शकतो याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओला लाईक करून चॅनल अवश्य सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आता आपण आपला मोबाईल घेणार आहोत आणि तुम्हाला जे इकडे शेत दिसत आहे पूर्ण, तर हे पूर्ण पट्टी आपण फक्त मोबाईलच्या मदतीनं आणि कॅमेऱ्याच्या मदतीनं मोजणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत की हे पूर्ण जे शेत आहे तर हे या पद्धतीनं पूर्ण पट्टी कशी आहे ती कशी मोजू शकतो आणि मोजत असताना एकूण एक किती एकर भरणार आहे तर आपण फक्त आणि फक्त मोबाईलचा वापर करून यामध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ माझ्यासोबत पूर्ण पाहत राहा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपण जे ॲप्लिकेशन वापरणार आहोत त्या ॲपचं नाव काय त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये पुढे सांगितलेलीच आहे. सर्वात आधी आपण आपल्या शेत जमिनीच्या मोजणीला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता आपण आपल्या शेत जमिनीच्या मोजणीला सुरुवात करणार आहोत. आपण ॲप्लिकेशन ओपन केलेलं आहे. ॲप्लिकेशनचं नाव आहे जरीब. हे डाउनलोड करण्यासाठीची माहिती आपण व्हिडिओमध्ये पुढे सांगितलेली आहे. सर्वात आधी land measurement या बटनवर क्लिक करा, त्यानंतर ऑटो वॉकवर क्लिक करा आणि त्यानंतर तुम्हाला तुमचं शेत जमीन मोजणी हे सुरू करता येईल. त्यासाठी तुम्हाला दोन गोष्टी कराव्या लागेल. एक तर तुमचा GPS on करून ठेवायचा आहे आणि इंटरनेट सुरू करून ठेवायचा आहे. इथे आपण स्टार्टवर क्लिक करत आहे आणि आता आपण चालत चालत जात आहे. तर आपण पाहूयात की किती वेळामध्ये शेतजमीन पटापट आपली मोजणं होते. पाहू शकता मित्रांनो, इथे आपण आता व्यवस्थित समोर समोर जाताना यामध्ये दिसत आहे आणि आपला एक नकाशा सुद्धा तयार होताना दिसत आहे. तर अशा प्रकारे तुम्ही इथेही मोजू शकता. आता आपण पटापट काही वेळामध्ये हे व्हिडिओ पूर्ण करून घेऊयात आणि बघूयात.
तर मित्रांनो, आता तुम्ही कॅमेरामध्ये पाहू शकता की कशा प्रकारे आपलं शेत हे थोडंफार मोजण्यात आलेलं आहे. बाकीचं आपण आता काही वेळातच पूर्ण करणार आहोत. आणि त्यानंतर कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला लक्षात ठेवायच्या हे आपण व्हिडिओमध्ये पुढे सांगितलेलं आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. कारण हे मोजणी झाल्यानंतर ही मोजणी जर योग्य प्रकारे आणि जवळजवळ अचूक करायची असेल तर तुम्हाला काही गोष्टी लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे. आपण व्हिडिओमध्ये पुढे भेटूया. सर्वात आधी मी मोजणी पूर्ण करून घेतो. तर मित्रांनो, आता आपण ज्या ठिकाणाहून सुरू केलं होतं त्याच ठिकाणी शेवट केलेला आहे आणि आपला हा जो शेतजमिनीचा तुकडा होता तर तो शेतजमिनीचा तुकडा आपण मोजून घेतलेला आहे. आता हे किती एकर भरला, काय भरला आणि काय महत्त्वाच्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायला हव्या हे आता आपण पाहूयात. सर्वात आधी तर तुम्हाला इथे स्क्रीनवर जे दिसत आहे तर इथे तुम्हाला या युनिट्समध्ये दिसत असेल, तर इथे तुम्हाला एकरमध्ये पाहिजे तर मग या युनिटवर क्लिक करा आणि इथे खाली बघू शकता, तर इथे युनिट्सवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे 1.28 एकर इतकं दिसत आहे तर इतकी शेतजमीन ही आपली मोजण्यात आलेली आहे, जी जवळपास 1.30 ते 32 एकरच्या आसपास आपली जमीन आहे. 1 एकर 32-33 गुंठेच्या आसपास ती एक जवळपास ॲक्युरेट भरलेली आहे, पूर्ण ॲक्युरेट नाही आहे. आता कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या लक्षात ठेवाव्या ते सांगतो. शेतकरी मित्रांनो, ही जी मोजणी आहे ही फक्त रेफरन्ससाठी आहे, याचा कुठलाही सरकारी पुरावा म्हणून किंवा तुम्ही सरकारी कामासाठी ही मोजणी वापरायला नको. तर हे एक क्लिअर कट डिस्क्रिप्शन किंवा सूचना आहे. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे तुम्हाला जर मोजणी करायची असेल मोबाईलच्या माध्यमातून तर तुम्हाला जरीब या नावाचं ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवरून डाउनलोड करायचं आहे. त्यासाठी तुम्ही प्ले स्टोअरवर जाऊन तिथे तुम्ही जर जरीब असं टाकलं तर तुम्हाला ते ॲप डाउनलोड करता येईल. तिसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये इंटरनेट असणं आवश्यक आहे आणि GPS on करणं आवश्यक आहे. जर हे केलं तरच तुम्ही मोजणी करू शकता, कारण या तंत्रज्ञानामध्ये मोजणी करताना जे GPS आपलं लोकेशन आहे त्याचा वापर करून आणि आपलं सध्याचं लोकेशन वापरून एक कॅल्क्युलेशन केलं जाते. तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या रेफरन्ससाठी किंवा स्वतःच्या माहितीसाठी मोजणी करायची असली तर या ॲप्लिकेशनचा वापर तुम्ही नक्कीच करू शकता. या व्यतिरिक्त सरकारी मोजणी कशी करावी, त्यासाठीची प्रक्रिया काय आणि त्यासाठी लागणारा वेळ किती, खर्च किती हे जर जाणून घ्यायचं असेल आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.
ही मोजणी करत असताना काही प्रश्न किंवा शंका असतील ते सुद्धा कमेंट करायला विसरू नका. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ आपण भविष्यात सुद्धा तुमच्यासाठी घेऊन येत राहू. तुम्हाला अशा प्रकारचे कोणते व्हिडिओ अजून पाहिजे ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. सरकारी मोजणीबद्दल जर व्हिडिओ पाहिजे असेल, त्यासाठीचा खर्च, त्यासाठीची माहिती, पैसे, वेळ, सर्व बाबींचा एक सेपरेट व्हिडिओ जर पाहिजे असेल तर ते सुद्धा आम्हाला कमेंट्स करायला विसरू नका. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला मोजणी करताना काही प्रॉब्लेम असला किंवा काही अडचण आली तर ते सुद्धा कमेंट करा, तुमच्या कमेंटला नक्कीच उत्तर मिळेल. मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करून आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.